शनि वक्री तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहेत. त्याचे परिणाम धनुराशीवर काय होणार आहेत ते बघूयात. या राशीत च्या लोकांवर शनीच्या शनीची ढय्या सुरू आहे, म्हणजे लहान पणोती सुरू आहे. त्यामुळे या लोकांनी चुकूनही गुंतवणूक करू नये, अन्यथा त्याचे पैसे वाया जाऊ शकतात. कोर्ट कश केसमध्ये खूप धावपळ होईल. कामाच्या ठिकाणी वादाची परिस्थिती निर्माण होईल. विद्यार्थी कठोर परिश्रम करतील पण त्यांना योग्य फळ मिळणार नाही. चतुर्थ स्थान हे आई, घर, मानसिक शांती, वाहन, घरगुती सुख इत्यादीचा प्रतिनिधी आहे. शनी वक्री या स्थानी आल्याने जुने अडथळे येऊ शकतात आणि आईच्या आरोग्याची सुधारणा होऊ शकते. घराचे बांधकाम होत नसेल तर आता त्याचे काम सुरू होण्याची शक्यता आहे. घरातल्या जबाबदाऱ्या अधिक गंभीरपणे स्वीकारताल. विशेष वडीलधाऱ्या व्यक्तींविषयी तुम्हाला त्या स्वीकारल्या जातील. शनिवारच्या दिवशी काळ्या वस वस्त्रात तीळ व लोखंडाचे दान करा. आईशी स सौम्य बोलणे व तिच्या आरोग्याची काळजी घेणे. रामरक्षा स्तोत्र आणि शनिस्तोत्र वाचा.